नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या chala shikuya share bazaar या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत S I P म्हणजे काय, ते कसे काम करते, त्याचे फायदे आणि S I पीमध्ये गुंतवणूक करताना लक्षात ठेवायच्या काही गोष्टी. हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण सुरुवातीपासून ॲडव्हान्सपर्यंत सगळं समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. S I P म्हणजे सिस्टमॅटिक investment प्लॅन. यामध्ये तुम्ही नियमित पद्धतीने ठराविक रक्कम दररोज किंवा दर आठवड्याला किंवा दर पंधरा दिवसांनी किंवा दर महिना किंवा दर तीन महिना या स्वरूपात म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकता. उदाहरणार्थ, जर तुम्ही दर महिन्याला पाच हजार रुपये एस I पीमध्ये गुंतवले तर पाच वर्षांच्या शेवटी तुमच्याकडे सरासरी बारा टक्के परतावा धरून चार लाख दहा हजार रुपये जमा होऊ शकतात, कारण त्यात कंपाऊंड इंटरेस्टसुद्धा लागू होतो. S I P कसे काम करते? तर S I पीमध्ये तुम्ही ठराविक रक्कम नियमितपणे गुंतवता आणि त्या रकमेवर म्युच्युअल फंड्समध्ये युनिट्स खरेदी करता. म्युच्युअल फंड्सच्या एन ए व्ही म्हणजेच नेट असेट व्हॅल्यूप्रमाणे युनिट्स मिळतात. उदाहरणार्थ, जर एकूण पाच हजार रुपये एस I पीमध्ये गुंतवले आणि त्या महिन्याचा म्युच्युअल फंडचा एन ए व्ही जर शंभर रुपये असेल तर तुम्हाला एकूण पन्नास युनिट मिळतील आणि दुसऱ्या महिन्यात तोच एन एन ए व्ही वाढून एकशे पंचवीस रुपये झाला असेल तर चा त्याचे चाळीस युनिट मिळतील. यामुळेच रुपीज कॉस्ट ॲव्हरेजिंगचा फायदा होतो आणि मार्केटच्या उतार चढावापासून बचाव होतो. एस I पीचे मुख्य फायदे असे की शिस्तबद्ध गुंतवणूक म्हणजेच नियमित गुंतवणूक केली जाते आणि रिस्क कमी होते. मार्केट वर खाली होण्याचा परिणाम कमी होतो, म्हणजेच दर महिन्याला आपण पैसे गुंतवत असल्यामुळे मार्केट वर खाली होण्याचा काही प्रॉब्लेम होत नाही आणि लहान रकमेपासून सुरू करू शकतो. मोठी रक्कम नसतानासुद्धा गुंतवणूक करणे शक्य आहे, कारण असे काही म्युच्युअल फंड्स आहेत जे शंभर रुपयेपासूनसुद्धा सुरू होतात. त्यामुळे आपल्याला लहानातल्या लहानात रक्कमपासून सुरुवात करू करू शकतो आणि कंपाऊंडिंगचा किंवा चक्रवाढ व्याजाचा फायदा होतो, म्हणजेच वेळेनुसार पैसे वाढत जातात. एस I पीचे मुख्य प्रकार ख असे की रेग्युलर S I P म्हणजेच दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवणे, फ्लेक्झिबल S I P म्हणजेच रक्कम तुम्ही बदलू शकता किंवा वेळसुद्धा बदलू शकता, जसे की दिवसाला, आठवड्याला, महिन्याला किंवा तीन महिन्याला किंवा पंधरा दिवसांनी असे बदल करू शकतो. आणि top up S I P म्हणजे वेळोवेळी आपण रकमेमध्ये वाढसुद्धा करू शकतो, जसे की आपण सहा महिन्यांनी किंवा एक वर्षांनी आपण त्या रकमेमध्ये वाढ करू शकतो. या प्रकारांमुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार S I P निवडता येतो.
सर्वसाधारणतः SIP नेहमी दीर्घ कालावधीसाठी करणे योग्य आहे, म्हणजेच की तीन ते पाच वर्षांपेक्षा जास्त कालावधीमध्ये, कारण कंपाऊंडिंग ग्रोथचा यामध्ये भरपूर फायदा होतो. जर कमी कालावधीसाठी म्युच्युअल फंड्स निवडायचे असतील तर डेब्ट फंड्स किंवा लिक्विड फंड्स पाहू शकता. यामध्ये आपल्याला फिक्स रिटर्न्स मिळतात, जसे की सहा ते आठ टक्के व्याजदर मिळतो. आणि जास्त कालावधीसाठी म्युच्युअल फंड्समध्ये SIP करायचे असेल तर इक्विटी फंड्स किंवा इंडेक्स फंड्स योग्य असतात. यामध्ये सरासरी बारा ते पंधरा टक्के व्याजदर मिळू शकतो किंवा त्यापेक्षाही जास्त मिळतो. SIP निवडताना काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे तुमचं उद्दिष्ट. म्हणजे गुंतवणूक करताना तुमचं उद्दिष्ट नेमकं काय आहे, की मुलांचं शिक्षण आहे, रिटायरमेंट आहे का संपत्ती निर्माण करणं आहे, त्यावर अवलंबून असतं. म्युच्युअल फंडचे प्रकार. म्युच्युअल फंडचे प्रकार भरपूर आहेत, पण जास्त करून इक्विटी, डेब्ट, इंडेक्स हे फंड्स असतात. फंडचा परफॉर्मन्स, जसे की कोणताही फंड निवडला तर त्याचा मागील तीन ते पाच वर्षाचा ट्रॅक रेकॉर्ड पाहणे गरजेचे असते. एक्सपेन्स रेशिओ म्हणजे कमी खर्चाचा फंड निवडला पाहिजे. हा एक्सपेन्स रेशिओ म्हणजे म्युच्युअल फंड, जसे की आता H D F C mutual fund असेल तर H D F C bank तुमच्याकडून काही कमिशन घेते, ते तेच त्यालाच एक्सपेन्स रेशो म्हणतात. तो झिरो पॉईंट सहा किंवा त्यापेक्षाही कमी असेल तर चांगला. आणि रिस्क टॉलरन्स म्हणजेच तुमची रिस्क घेण्याची क्षमता समजून तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे. SIP आणि लमसममध्ये फरक. लमसममध्ये एकाच वेळी मोठी रक्कम गुंतवली जाते आणि मार्केटवर जास्त अवलंबून असतं, कारण मार्केट वर असताना जर पैसे गुंतवले तर मार्केट काही कालावधीनंतर खाली गेल्यानंतर रिटर्न्स कमी होऊ शकतात. आणि SIPमध्ये लहान लहान रक्कम नियमितपणे गुंतवली जाते, त्यामुळे रिस्क कमी होते, कारण मार्केट खाली वर होत असते, त्यावेळी आपलं आपली गुंतवणूक ॲव्हरेज होऊन आपल्याला चांगला फायदा मिळतो आणि SIP हे जास्त सुरक्षित आणि फायदेशीर ठरते. तर मित्रांनो, आज आपण शिकलो की SIP म्हणजे काय, ते कसे काम करते, त्याचे फायदे, प्रकार आणि SIP कसे निवडायचे. SIPने तुमच्या पैशाला वेळेनुसार वाढवता येतो आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे मार्गदर्शन करतो.
पुढील भागात आपण पाहणार आहोत म्युच्युअल फंड म्हणजे काय, त्याचे प्रकार आणि कसा निवडावा याबद्दल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.